पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये अडकून पडलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना राज्यात परत आणण्याच्या मुद्द्यावरून महायुती सरकारवर विरोधकांकडून टीका केली जात आहे. या टीकेला प्रमुख कारण ठरले होते शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के. पर्यटकांना परत आणण्याच्या मुद्द्यावर मत मांडताना त्यांनी विमान सेवेबद्दल आक्षेपार्ह विधान केलं होतं. त्याचा निषेध करताना शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसेंनी उपकाराची भाषा करू नका असं म्हणत त्यांना चांगलंच सुनावलं होतं. रोहिणी खडसे आणि शिवसेनेतील हा वाद आता वेगळ्याच वळणावर जाऊन पोहोचला आहे. शिवसेनेच्या वैद्यकीय सहायता विभागाची जबाबदारी सांभाळणारे magesh chivate यांनी या वादात उडी घेऊन रोहिणी खडसेंना डिवचलं आहे. एकनाथ शिंदेंनी खडसे कुटुंबाला अडचणीच्या काळात केलेल्या मदतीची त्यांनी रोहिणी खडसेंना आठवण करून दिली आहे. काश्मीरमधून परत येणारे अनेक पर्यटक हे रेल्वेने गेलेले होते. ते कधीही विमानात बसलेले नव्हते, पण एकनाथ शिंदेंमुळे त्यांना विमानात बसायला मिळालं असं विधान नरेश म्हस्के यांनी केलं होतं. त्यानंतर रोहिणी खडसेंनी म्हस्केंवर टीका करताना एकनाथ शिंदे यांनी ज्या विमानाने पर्यटकांना परत आणलं ती विमानसेवा जनतेच्या पैशातून चालते, त्यामुळे उपकाराची भाषा करू नका असं म्हणत त्यांना सुनावलं होतं. या दोघांमधला वाद शांत होत नाही तोच उपमुख्यमंत्र्यांचे विश्वासू मानले जाणारे magesh chivate यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट करत रोहिणी खडसेंना डिवचलं. या पोस्टमध्ये ते काय म्हणाले तेही पहा. magesh chivate आपल्या पोस्टमध्ये म्हणतायत, रोहिणीताई खडसे, आपण राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताय, परंतु आपण काही महिन्यांपूर्वीचीच गोष्ट विसरलात का? ज्या वेळेस आपले वडील eknath khadse यांना हृदयविकाराचा झटका आला होता त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब गावी तापोळ्याला होते. तिथून साहेबांनी स्वतः एअर ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली होती आणि रुग्णसेवक magesh chivate आणि त्यांच्या टीमला आदेश दिले होते की पूर्ण उपचार होईपर्यंत आपली टीम तिथे हॉस्पिटलमध्ये थांबवा, त्यांना सर्वतोपरी मदत करा. याचा विसर आपणास झाला आहे. साहेब कधीच केलेली मदत पुन्हा काढत नाही, परंतु तुमच्यासारख्या व्यक्तींना मदत करूनही तुम्ही संवेदनशील माणसावर टीका करत आहेत हे दुर्दैव असल्याचं मंगेश चिवटेंनी म्हटलंय. साधारणपणे 1.5 वर्षांपूर्वी एकनाथ खडसेंना हार्ट अटॅक आला होता. तेव्हा त्यांना तातडीने मुंबईला शिफ्ट करावं लागणार होतं. त्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून त्यांनी तातडीने खडसेंसाठी एअर ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली होती. एकनाथ शिंदे यांच्यामुळे वेळीच उपचार मिळाल्याने आपला जीव वाचला असं खडसे स्वतः म्हणाले होते.
हॅलो, कवळेला दे ना. हॅलो.
हॅलो, अरे ते एअर ॲम्ब्युलन्स अरेंज कर ताबडतोब. एकनाथ खडसेंचं का ते हार्ट अटॅक आला त्यांना. हां, इमिजिएट कर. हां, लगेच कर एअर ॲम्ब्युलन्स.
कार्डियाक अरेस्ट म्हणजे हृदय बंद पडलं 100%. आणि 100% बंद पडल्यामुळे तर सगळी यंत्रणा म्हणजे ऑक्सिजन बंद, हृदय बंद, सगळं बंद. आणि त्या कालखंडामध्ये मग डॉक्टरांनी शॉक ट्रीटमेंट दिली ती 2 मिनिटाची, 1.5 मिनिटामध्ये, आणि ते परत आपल्या नशिबानं तर सुरू झालं. पण तुमचं ते विमान वेळेवर आलं नसतं तर माझं विमान <laughs> टेकऑफ झालं असतं तर लँड झालंच नसतं मग. वो तो बड़ा होता है, आखिर वो मदद करने वाला भी उतना ही बड़ा होता है. <laughs> समय समय की बात है.
या साऱ्या विषयावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रशांत भदाने, lokmat.com, Jalgaon.